घराबाहेर ना भरपूर जागा आहे, त्यामुळे आवडीच्या भाज्या मी लावत असते. त्यामध्ये मी ही लाल अंबाडी लावली होती. याला छान अशा लाल कैऱ्या आलेल्या आहेत. आता या ज्या कैऱ्या आहेत ना, ज्या मोठ्या झालेल्या आहेत त्या तोडून घ्यायच्या आहेत आणि याच्या वरतीचा जो लाल भाग आहे ना तो आपल्याला हवा आहे. ह्या या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे. याची आपल्याला छान अशी चटणी बनवायची आहे. त्यानंतर एक वेळा ह्या पाकळ्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे, सोबतच थोडासा गूळ चिरून घ्यायचा आहे. नंतर एका भांड्यामध्ये तेल घालून जिरं मोहरी घालायची. जिरं मोहरीचा व्हिडिओ शूटच झाला नाही तर तुम्ही घालायची. नंतर त्यामध्ये थोडासा ठेचा घालायचा, थोडीशी हळद घालायची. त्यानंतर आपण ज्या पाकळ्या स्वच्छ धुतल्या होत्या त्यामध्ये घालून घ्यायच्या आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालायचं आणि आपल्याला सुरुवातीला हे छान शिजवून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित शिजल्यानंतर मग यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला आवडीप्रमाणे घालायचा आहे, जेवढा आपल्याला आंबट गोड हवा आहे त्याप्रमाणे. नंतर हे छान शिजवून घ्यायचं. गूळ घातल्यानंतर हे थोडंसं पातळ होतं, मग थोडंसं घट्ट करून घ्यायचं. तर मस्त लाल कैरीची चटणी बनवून तयार आहे. नक्की बनवून बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.